Mumbai अभिनेता सलमान खान याच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली आहे. पहाटे पाचच्या सुमारास दोघे दुचाकीवर बसून आले आणि त्यांनी सलमानच्या घरापुढे अंदाधुंद गोळीबार केला. पहाटे पाचच्या सुमारास ही गोळीबाराची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा गोळीबार कोणी व का केला याबाबत आता पोलीस तपास करत आहेत.
भाई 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 थोड़ा सा.